इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. प्रस्तुत विषय मांडते अण्णाभाऊ साठे यांचे जीवनकार्य. ज्यांनी शब्दांना हतियार केलं, कलमाला तलवार बनवलं आणि आयुष्यभर शोषितांचं प्रतिनिधित्व केलं, अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी अभिवादन करते. साहित्य प्रेमींनो, समतेच्या स्वप्नात जगणाऱ्यांनो, आज आपण इथे एकत्र आलो आहोत ते केवळ एका साहित्यिकाच्या जयंतीसाठी नव्हे, तर एका क्रांतिकारक विचारवंताच्या आठवणी जागवण्यासाठी. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. देश के लिए जिन्होंने विलास को ठुकराया था, गिरे हुए को जिन्होंने स्वाभिमान सिखाया था, जिसने हम सबको तूफानों से टकराना सिखाया था, देश का वो अनमोल दीपक था जो अण्णाभाऊ साठे कहलाया था, जो अण्णाभाऊ साठे कहलाया था. साल होतं एकोणावीसशे वीस, तारीख होती एक ऑगस्ट आणि ठिकाण होतं सांगली जिल्ह्यातील वाटेगाव, जिथे तुकाराम साठे अर्थात अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. ते म्हणजे आजचे अण्णाभाऊ सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि चंद्राप्रमाणे शीतल. त्यांना फक्त दीड दिवसाची शाळा मिळाली, पण शिकले ते आयुष्यभर अनुभवातून, समाजाच्या वेदनातून आणि शोषितांच्या नजरेतून. आई वालुबाईच्या तोंडून ऐकलेल्या फकीरा लहुजी वस्ताद, वीर सत्तू पिराजी यांच्यासारख्या प्रेरणादायी कथा, हे संस्कार त्यांच्या लेखणीतून पोवाड्यांमध्ये उतरले. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांवर पोवाडा गाणारे पहिले भारतीय होते. आणि नंतर फकीरा, माझी मैना गावाकडे राहिली, वारणेचा वाघ यासारख्या अजरामर कादंबऱ्यांमध्ये तेजस्वीपणे प्रकट झाले. त्यांच्या प्रत्येक साहित्य प्रकारातून त्यांनी जनजागृती केली. त्यांनी एकवीस कथासंग्रह आणि तीस पेक्षा अधिक कादंबऱ्या लिहिल्या. तमाशासारख्या लोककलेला लोकनाट्याचा दर्जा त्यांनी मिळवून दिला, म्हणून जगाने त्यांना लोकशाहीर उपाधी दिली. अण्णाभाऊ म्हणायचे, माझं शिक्षण कमी असलं तरी अनुभव माझा मोठा आहे. त्यांनी आयुष्यभर श्रीमंताचे शोषण आणि अस्पृश्यतांच्या जखमा यांचा तीव्र विरोध केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, मार्क्स भाकरीचा प्रश्न सोडवेल पण माणूस म्हणून जगण्याचा प्रश्न शिल्लक राहतोच. अण्णाभाऊ याच विचारांनी भारावून गेले. त्यांनी ठरवलं, भाकरीपेक्षा इज्जत आणि स्वाभिमान महत्वाचा. आजच्या या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी एकच संकल्प करूया की अण्णाभाऊंचे विचार केवळ स्मरणात न ठेवता ते उत्कृष्टतेने आचरणात आणूया. त्यांच्या साहित्याची मशाल पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवूया. समतेच्या लढ्याची ज्योत अखंड तेवत ठेवूया. साहित्य हे केवळ करमणुकीचं साधन नसून परिवर्तनाचं एक प्रभावी अस्त्र आहे, ही शिकवण आपण विसरू नये. आज आपली राजकीय परिस्थिती पाहून अण्णाभाऊ साठे यांच्या ओळी आवर्जून आठवतात. तू उठ आता सत्वर, हे तुडवणी दंगेखोर, म्हणे अण्णासाठे शाहीर, आवरून धर तुझी तू शांती ध्वजा सत्वर. अण्णाभाऊंनी सांगितले, श्रमिकांच्या तळ हातावरची घामाची रेषा म्हणजे खरी भाग्याची रेषा आहे. हे शब्द केवळ प्रेरणादायी नसून ते तुमच्या आमच्यासाठी मार्गदर्शक तारेसारखे आहे. आज आपण आधुनिक तंत्रज्ञानात, मोबाईलच्या युगात जगतो, पण हे विसरू नका, अण्णाभाऊ आपल्याला इथवर आणणाऱ्या पायवाटा या अण्णाभाऊंसारख्या महापुरुषांनी तयार केल्या. त्यांची परिस त्यांचं जीवन म्हणजे एक आंदोलन होतं. आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अण्णाभाऊंचा महत्त्वाचा वाटा आहे. अण्णाभाऊंचा महत्त्वाचा वाटा आहे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, साहित्य तुमचे वाचता अंगावर शहारे काटा, साहित्य तुमचे वाचता अंगावर शहारे काटा, मागणे एकच मागते आता, चालावे आम्ही तुमच्याच वाटा, चालावे आम्ही तुमच्याच वाटा. धन्यवाद.